जय शिवराय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा आणि त्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करून घ्या. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर इथं आम्ही निघालो आहे देहू जाण्यासाठी, देहूगाव जाण्यासाठी सगळे रेडी झालो आहोत, तयारी वगैरे. जेवण झाल्यानंतर निघालो. खूप रिक्षाचा वेट केल्यानंतर एक रिक्षा भेटली आणि देहूगावला सोडलं. मधला शूट करायला मी विसरले तर सॉरी. तर इथं देहूगावला पोहोचल्यानंतर पूजा वगैरे केली, कारण आम्ही पूजेचं ताट वगैरे घेतलं होतं, जे की पन्नास रुपयामध्ये मिळतं प्रसाद आणि पूजा. ते आम्ही घेतलं, लाईनमध्ये लागलो नंबरात, कारण एवढी गर्दी नव्हती तर नंबर पटकन लागला आणि पूजा पण झाली. त्याच्यानंतर आम्ही येऊन बसलो इथं. इथं आल्यानंतर थोडा वेळ बसलो. सानूची मम्मी सानूची नुसती व्हिडिओ काढत होती, कारण सानू अशी कधी खेळत नाही, शक्यतो तिला अशी जागा जास्त कुठं मिळत नाही. तर खूप जास्त मोकळी जागा मिळाल्यामुळे सानू पण खूप जास्त एन्जॉय करते. आणि शौर्य आणि शिव तर आमचा गायबच आहे, कुठं आहेत ते शोधावं लागेल. आणि आता ते कुठे आहेत ते मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण सानूचा व्हिडिओ शूट चालू आहे माझ्या मोबाईलवरतीच. तर मग इथं शौर्य आणि शिव एका जागेवर सापडतच नव्हतं आणि आम्हाला काढायचा होता फोटो. तर इथं आम्ही वाट बघतो त्यांची, का सगळेजण एकत्र एक फोटो काढू, पण मुलं काही येतच नव्हती. शिव आला पण शौर्य काही भेटला नाही. मग आम्ही काढले मस्तपैकी फोटो. आणि फोटो काढल्यानंतर हे बघा मंदिर, खूप सुंदर परिसर आहे मंदिराचा. तुम्ही कदाचित देहूला आला असाल आणि जर का आला असाल तर मला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या घरापासून देहूगाव खूप जवळ आहे. तर बघा झेंडा किती छान असा फडकतो आहे मंदिराचा, देवळाचा. तर खूप छान परिसर आहे. इथं इशिता थोडी वैतागली होती, तिला काहीतरी खायचं होतं. मग आता इथनं झाल्यानंतर आम्ही पडलो बाहेर, खाल्लं काही आणि इथं आलो. दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती आहे गाथा मंदिर. देहूच्या मंदिरापासून, जसे की तुकाराम महाराजांच्या घरापासून दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावरती गाथा मंदिर आहे. तरी पण रिक्षा करून आम्हाला यावं लागलं, कारण मुलं होती लहान लहान आणि आम्ही पायी चालू शकत नव्हतो. तर इथं आतमध्ये शूट करायला तर मना आहे, करू देत नाही, म्हणून मी बाहेरच थोडाफार शूट केला आहे आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर इथं आल्यानंतर पण शौर्याची शिवची खूप घाई आहे घाई आहे पुढे जाण्याची. तर बघा चढतायत पुढे आणि सगळे चालत होते. आणि इथं होते माझ्यासोबत माझे जावा, म्हणजे सोबत आमच्या माझे जावाई आणि मुलगी होती. म्हणजे जावाई म्हणजे माझ्या बहिणीची मुलगी आणि तिची जावाई, म्हणजे माझे पण झाले जावाईच. तर मला व्हिडिओ करायला थोडी लाज वाटत होती, म्हणून मी त्यांच्या पाठीमागं लांबून लांबूनच व्हिडिओ केला आणि बाहेरचंच फक्त दाखवलेलं आहे मंदिर कसं आहे ते, कारण आतमध्ये पण लिहून ठेवलं होतं का मोबाईल वगैरे काय घेतील ते, म्हणून काय पाचशे रुपये दंड. त्याच्यामुळे मी व्हिडिओ काही काढला पण नाही आणि मला कोणी काढू पण दिला नाही व्हिडिओ, कारण सारखी चिऊ आणि इशिता म्हणत होती नको काढू, म्हणून मी नाही काढला. इथं शौर्य, सानू आणि शिव खूप म्हणजे त्यांचे कुरकुरे वगैरे आणले ते पण खात होते. आणि इथं आम्ही थोडं आतमध्ये जाऊन म्हटलं रावण मारून येऊ. तर बघा मंदिराचा परिसर खूप छान आहे, खूप लोकं होती, खूप गर्दी होती, म्हणजे काही सुद्धा नव्हतं, सण वगैरे एकादशी वगैरे असं काही नव्हतं, वारी वगैरे, तरी पण सगळे लोकं तिथं बघायला जातात. एवढं दमल्यानंतर आम्ही घरी आल्यानंतर लागलो आम्ही स्वयंपाकाला. मुलं काही दमली नव्हती, यांचा नाचायचा प्रोग्राम चालू होता. यांना पावरी गाणे खूप आवडतात आमच्या शिवला, तर त्यांनी लुंग्या लपेटल्या आहेत स्कार्पाच्या आणि ईशिताने घेतली पावरी बायांसारखी ओढणी आणि तर पावरी डान्स चालू आहे त्यांचा.
मारामारी नाही, गपचूप नाचायचा.
तर यांना खूप आवडतं पावरी गाण्यावर नाचायला. तर हे दमलेच नव्हते अजिबात. तर यांनी खूप एन्जॉय केला आजचा दिवस, खूप मज्जा केली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मग असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.
तर मग चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया परत एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
तुझा बघ, तुझा तुझी व्हिडिओ काढ.
शिव, कॉम्पिटिशन भेटे मग तुला मग पैसे भेटतील.
तुझी व्हिडिओ काढ.
लय सुंदर नाचता.
Sir sir.
शौर्य, चाल शिव.
Wow, wow.